हॅलो.
हॅलो हॅलो.
हॅलो, बोला ना.
हा साहेब, निवृत्ती डग पाटील बोलतोय, अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा संस्थापक अध्यक्ष.
हॅलो, हां बोला.
साहेब, ते मांडकीच्या रस्त्याचा विषय 4 महिने झाले तो रोड खोदून ठेवलेला आहे.
बरं बरं.
काय प्रोसेस आहे, का रोड होईना? 4 महिने झाले, आतापर्यंत 7-8 माझे बांधव पडले तिथं, लागलं त्यांना. पाऊस पडतोय, पाणी तिथं साचतंय.
नाही ठीक आहे, मी आज ते कॉन्ट्रॅक्टरला बोलवून घेतो, त्याला ते फास्ट करायला सांगतो त्याला.
नाही नाही, फास्ट म्हणजे कधी? 4 महिने झाले ना, आता कधी फास्ट करणार आहे? पावसाळा लागतोय 15 दिवसात, 8 दिवसात. आणि 4 महिन्यांनी बंद काय आहे साहेब?
हो ना. नाही नाही, त्याला बोलून प्रत्यक्ष घेऊन ते सांगतो मी त्याला.
बरं, बंदच नाही का? बंदच नाही तर पूर्ण इथून तिथून रोड उकरून ठेवलेला आहे, खडी टाकलेली आहे, पुलाचे रस्ता बाजूला वळवलेला आहे.
हां. नाही नाही, मी सांगतो त्याला प्रत्यक्ष बोलून सांगतो त्याला. आता काम सुरू कर, नाही तर ते खडीत काय करायचं ते उचलून घे, काय करायचं ते सांगतो त्याला.
नाही नाही, काम बंद काय, मला उत्तर द्या ना. काम 4 महिन्यांनी फोडून ठेवलेलं का? काल मी तुमच्या एका अधिकाऱ्याला फोन केला, ते म्हणजे बजेट नाहीये.
काम
मग बिना बजेटचं जर काम चालू होतं आणि रस्ता कॉन्ट्रॅक्टर खोडून ठेवतो तर गावकऱ्यांनी करायचं काय?
कोणत्या कामाला? हां. नाही, त्याला मी बोलून सांगतो त्याला का नाही करत ते.
नाही, सांगता का तुम्ही? मला उत्तर द्या, 4 महिन्यांनी बंद काय ते काम?
उत्तर म्हणजे त्यांनी काम सुरू केलेलं आहे ना,
4 महिने काम चालतं का?
त्याचा कामाचा कालावधीच एक वर्ष आहे.
4 महिन्यात मला 10% काम दाखवा रोडचं, की बाबा इथं 10% काम 4 महिन्यात झालं.
हां, मी त्याला बघून घेतो काय आहे नेमकं.
म्हणजे आम्ही बोलत नाही, गावकरी बोलत नाही, गावकऱ्याचं तेवढी डेअरिंग होत नाही म्हणून तुम्ही रोड उघडून ठेवायचे का मग 4-4 6-6 महिने? आणि आता पावसाळ्याच्या तोंडावर 8 दिवसावर पाऊस आला ना, आता तुम्ही म्हणता की मी सांगतो कॉन्ट्रॅक्टरला आणि काम करायला लावतो.
नाही नाही, मी काय करतो,
कोण कॉन्ट्रॅक्टर येतो असा की तो जगाच्या एरीत रोज गावाचा रस्ता 4-4 महिने खोदून ठेवतो, तुम्हाला त्याला हात जोडून सांगावं लागतं की बाबा त्या रोडचं काम कर.
बरं मी त्याला सांगतो ना, त्याला बोलून घेतो आणि सांगतो त्याला
काय सांगता तुम्ही रोडचं काम करायचं?
फास्ट करून घे म्हणतो त्याला. ते काम त्याने कशामुळे ठेवलं आता मला नेमकं मी डेप्युटीने माहिती घेतो काय नेमकं आणि सांगतो तुम्हाला.
तर तुम्ही जबाबदार अधिकारी आहात, तुमच्या अंडर ते काम चालतं एवढं आम्हाला कळतं.
हो हो,
मग तुम्ही 4 महिने काय फॉलोअप घेतला त्यांचा?
बरोबर आहे ना.
4 महिने जर तो कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही तर तुमचे पुढचे प्रोसेस नाही का तुमच्याकडे काही कारवाईची?
हो आहे ना, त्याला पत्र दिलेलं ना आपण.
मग पत्र दिलं तर किती दिवस वाट पाहिजे तुम्ही त्याची? अजून अजून 6 महिने पाहणार का पाऊस संपेपर्यंत?
नाही नाही नाही, पत्र दिलेलं आहे त्याला, आता प्रत्यक्ष एकदा बोलून घेतो.
साहेब, मी सांगतो, मला रोडचं काम पाहिजे, नाहीतर मी गावकऱ्यासहित तिथं येऊन मी स्वतः तिथं रस्ता आत्मदहन करेल तुमच्या ऑफिसमध्ये.
नाही नाही, मी करायला सांगतो त्याला.
मी एक सामाजिक संघटनेचं काम करतो, मी स्वतः संस्थापक अध्यक्ष आहे, शेतकऱ्याच्या हिताचं काम करतो आणि माझ्याच गावाला रस्ता नाही आहे 4 महिन्यापासून.
तुमच्या घराकडे जाताना एखादा गड्डा पडला तर दुसऱ्या दिवशी तो साफ होतो, होतो का नाही सांगा.
नाही ठीक आहे ना. नाही होतो होतो, बरोबर आहे.
मग आम्ही माणसं नाही आहे का? आम्हाला माणूस म्हणून जगायचा अधिकार नाही आहे का?
नाही आहे ना, अधिकार आहे, अधिकाराचा काही विषय नाही का.
मला आजच्या आज तिथं रिझल्ट द्या कामाचा, तुम्हाला रिक्वेस्ट आहे.
बरं बरं ठीक आहे, ठीक आहे, चालतं.